नमस्कार मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी. आपण आलेलो आहे या ठिकाणी सीताफळीच्या बागेमध्ये. या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर अशी पालवी फुटलेली आणि झाडं आता सुंदर अशी हे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकाल, पाऊस पण भरपूर पडला आणि असं आनंदमय वातावरण या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल. झाडांना पूर्ण कटिंग करून खतं वगैरे आता तुम्ही पाहू शकताल, हे शेणखत टाकलेलं आहे. शेणखत तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत, असं छानसं छान शेणखत टाकलेलं आहे आणि झाडांना अशी सुंदर अशी पालवी आणि त्यांना फळं देखील लागायला सुरुवात झालेली आहे. फळं हे पाहू शकाल तुम्ही, फळं देखील लागायला सुरुवात झालेली आहे. कळ्या कळ्या पाहू शकाल तुम्ही, कारण फळं फळधारणा सुरू झालेली आहे आणि खतं वगैरे टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. अतिशय सुंदर असं नियोजनबद्ध हे सीताफळाचा बाग आहे. किती सुंदर असं सौंदर्य आणि पाऊस पडल्यामुळं असं हिरवळ छान असं दिसतंय. या ठिकाणी फळं देखील चांगली लागलेली आहेत. आता कळ्या लागल्यानंतर फळं हे झपाट्यानं लागतील. आता हे फळ पाहू शकताल तुम्ही, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर. किती सुंदर असं वातावरण तुम्ही पाहू शकाल. या ठिकाणी पाहू शकाल विहीर पण छान अशी बांधलेली आणि आता पाऊस झाल्यामुळं पाणी पण भरपूर आहे विहिरीला, तुम्ही पाहू शकाल.